नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कणकवलीमध्ये 20 वर्षानंतर आज प्रथमच राणेराज जाहीर सभेत एकत्र व्यासपीठावर येणार असून आज राज ठाकरे यांची मुलुख मैदान तोफ धडाडणार. महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या जाहीर प्रचारासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांची घणाघाती तोफ आज कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोरील मैदानावर धडाडणार. उद्धव ठाकरे यांनी काल याच ठिकाणी सभा घेतली होती. या सभेत नारायण राणे आणि भाजपवर जोरदार टीका केली होती. आज राज ठाकरे जशास तसे उत्तर देऊन उद्धव ठाकरे यांच्या सभेचा समाचार घेणार का, याची उत्सुकता सर्वांना लागून राहिली आहे. Raja Dalvi, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.